आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
साई इंटरनॅशनल स्कूल लखमापुर येथे रोटरी क्लबच्या माध्यमातून वृक्षारोपण. Rotary club of Malegaon city यांच्या माध्यमातून वृक्षारोपण कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. हा कार्यक्रम साई international school and junior college Lakhmapur येथे आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये मोठ्या संख्येने रोटरी सदस्यांनी सहभाग घेतला आणि रोपे लावली. 10 ऑगस्ट 2025 रोजी लखमापूर येथील साई इंटरनॅशनल स्कूल ज्युनियर कॉलेज या ठिकाणी रोटरी क्लब ऑफ मालेगाव सिटीच्या वतीने वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने रोटरी सदस्य सहभागी झाले होते. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश पर्यावरण हिरवेगार करणे आणि अधिक शाश्वत भविष्य सुनिश्चित करणे हा होता. या कार्यक्रमादरम्यान फळझाडे, फुलांची रोपे आणि सावली देणारी झाडे अशी विविध प्रकारची 50 रोपे लावण्यात आली. सर्व सदस्यांनी रोपांची लागवड, काळजी घेणे आणि त्यांना पाणी देणे यात सक्रिय सहभाग घेतला. या कार्यक्रमाने पर्यावरणीय जागरूकता वाढवली. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व सहभागींनी एकत्रितपणे शाळेचा परिसर हिरवागार आणि निरोगी बनविण्याची प्रतिज्ञा घेतली. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी स्कूलचे chairman Shashikant Ahire, rotary club of Malegaon सिटीचे अध्यक्ष भावेश भावसार, सेक्रेटरी मितेश कलंत्री, मार्गदर्शक निखिल पोपडे यांनी सर्व सदस्य उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.